बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
osmanabad जिल्ह्याची आजची परिस्थिती जी आहे अतिशय भयानक आहे. निसर्गाची अधूनमधून अवकृपा आपण बघितलेली आहे, परंतु एवढी भयानक परिस्थिती ह्याच्या आधी आपण कधीच बघितलेली नाही आहे. पाऊस अतिशय कमी झालेला आहे. खरीपाचं जे काही उत्पादन होतं ते अतिशय कमी झालेलं आहे आणि असं असताना सरकारने पैसेवारी पन्नासपेक्षा जास्त दर्शवली. जिल्हा प्रशासनाचं हे अतिशय चुकीचं काम झालेलं आहे आणि आम्ही आता मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे की ज्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी चुकीची माहिती दिली, चुकीची पैसेवारी दिली, त्यांची चौकशी व्हावी आणि त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी. ही मागणी आमची पहिली आहे. कारण प्रशासन जर अशा पद्धतीने वागत असेल, असंवेदनशील जर असेल आणि भयावह परिस्थितीमध्ये मायबाप सरकार जर हात वर करणार असेल तर हे निश्चितच आपल्याला चालणार नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दोन तीन वेळेस इशारा दिलाय, काही आंदोलनं केली आहेत, परंतु आता दसऱ्यानंतर अतिशय तीव्र जनआंदोलन जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उभी करणार आहे. याच्या मागचं खरं कारण असं आहे की सरकार विषयच समजून घेत नाहीये. दुष्काळ जाहीर करणं म्हणजे काय असतं? पिण्याची पाण्याची जर परिस्थिती योग्य नसेल, गावात जर पाणी मिळत नसेल तर मग कुठल्या नेमक्या आकडेवारीसाठी आपण थांबतोय, त्याला काहीच अर्थ नाही. आज जिथे पाण्याची गरज आहे, जिथे चाऱ्याची गरज आहे, जिथे हाताला काम पाहिजे ते तातडीने मिळायला हवं. जो सोपस्कार आहे दुष्काळ जाहीर करण्याचा तो कधी करायचा तेव्हा करू दे, परंतु जी काही मदत नागरिकांना अपेक्षित आहे, ग्रामस्थांना अपेक्षित आहे, पिण्याच्या पाण्यासारखा जो प्रश्न आहे, जनावरांचा पाण्याचा प्रश्न आहे, या गोष्टी ज्या आहेत त्या तातडीने सोडवणं अपेक्षितच आहे. आणि आपण सर्वांनी मिळून ताकदीने लढा उभा करून या सरकारला हे निष्क्रिय सरकार म्हणावं लागेल, निर्दयी सरकार म्हणावं लागेल, याला आपल्याला जाब विचारावं लागेल, कामाला लावावं लागेल आणि जे लोकांची अपेक्षा आहे, जी गरज आहे ती पूर्ण करून घ्यावीच लागेल. यासाठी माझी आपल्या सर्वांनाच विनंती आहे की हे एकटे दुकट्याचं काम नाही आहे, कुठल्या एकट्या राजकीय पक्षाचंही काम नाही आहे. याच्यात कुठेही राजकारण न आणता पूर्ण ताकदीने दुष्काळग्रस्त जी जनता आहे osmanabad जिल्ह्यातली त्याच्या पाठीशी सर्वांनी ठामपणे उभं राहावं आणि सरकारला मदत करण्यासाठी भाग पाडावं.